नमस्कार, मी राधा अतुल आम आमच्या शा आमच्या शाळेचे नाव आहे बालिका आदर्श विद्यालय. समाजशास्त्रामध्ये आम्हाला एक विषय आहे की मतदान कर ह मतदानाचा हक्क कसा बज बजावायचा आणि अ, मतदान कशा प्रकारे होतं. तर आम्ही प्रत्यक्षात मतदान कसं करतात, म मतदानाचा हक्क कसा बजावतात, हे सगळं आम्ही आमच्या शाळेत उपक्रमसाठी करतो आहोत. तर आमच्या शाळेत मतदान कर करण्यासाठी आठवी, नववी, दहावीच्या मुली मतदान करण्याचा हक्क बजावत आहेत. तर मी न- अ, मी पंतप्रधान या पदासाठी उभी आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की मी निवडून नक्कीच निवडून येईन. धन्यवाद.
नमस्कार. आज बालिका आदर्श विद्यालयामध्ये निवडणूक, शालेय निवडणूक संपन्न होत आहे. एकूणच विद्यार्थिनींना निवडणुकीची पार्श्वभूमी काय असते, मतदान कल कसं केलं जातं, या सगळ्याची ओळख व्हावी यासाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्षी शैक्षणिक वर्षामध्ये ही प्रक्रिया आम्ही राबवत असतो. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीसची शालेय निवडणूक आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तसं सरकारमार्फत ई एल सी क्लब देखील आयोजित करण्यात येत आहे आणि त्या क्लबच्या वतीनंच ही निवडणूक संपन्न होताना दिसत आहे. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना मतदान कसं करावं, बॅलेट पेपर कसा असतोय, मतदान कक्ष कसं असतं, एकूण मतदान हे सगळं कसं असतंय या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. म्हणजेच मतदार कक्षामध्ये गेल्यानंतर पी आर ओची भूमिका काय, ए पी आर ओ, त्यानंतर इतर पी ओ अधिकारी असतात आणि मतपेटी असते, या सगळ्याच एकूण प्रात्यक्षिक आम्ही विद्यार्थिनींना या ठिकाणी दाखवत आहोत. इयत्ता सहावी सातवीस मंत्रिमंडळ या ठिकाणी मतदान करणार आहे आणि आठवी नववी दहावी या सर्व इयत्तातील एकूण जवळपास चारशे मुली मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर ही एकूण प्रक्रिया राबवताना सर्व शाळेतील शिक्षक वर्गांचं, मुख्याध्यापक, त्याचबरोबर इतर सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.